सध्या राज्यात धनगर आदिवासी समाजात आरक्षण मुद्दा मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहे. या विषयावर राज्यातील सर्व आदिवासी आमदार खासदार यांनी तेवीस सप्टेंबर रोजी मुंबई येथे बैठक घेतली होती. त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे राज्यात तीस सप्टेंबर रोजी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा जनमानस सरकारने केलेला असून त्याच्या विरोधात आदिवासी जनतेचा रोष म्हणून एक दिवसीय रास्ता रोको आंदोलन करण्याचे ठरले आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील सर्व आदिवासी संघटना नाशिकमध्ये द्वारका सर्कल या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन संविधानिक मार्गाने करणार व प्रशासनाला जनसामान्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही असं आदिवासी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बोलताना सांगितले. यावेळी रावण युवा फाउंडेशन, आदिवासी रावण साम्राज्य, आदिवासी उलगुलान सेना, आदिवासी वारली बहुउद्देशीय संस्था, आदिवासी आदिम सेना, वीर भूमिपुत्र, क्रांतीवीर राघोजी भांगरे, एपी फाउंडेशन, आदिवासी शक्ती सेना, आदिवासी कोळी महादेव युवा प्रतिष्ठान, राघोजी क्रांती सेना, बिरसा ब्रिगेड आदी संघटनांचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम मी आपल्या न्यूज चॅनलचं जो काही तुम्ही तुमच्या न्यूज चॅनलमार्फत आमच्या अ, लोकांपर्यंत जो काही आमचा जाब आवाज पोहोचवतात त्याबद्दल मी तुमच्या न्यूज चॅनलचं सर्वप्रथम स्वागत करतो. आणि येत्या तीस तारखेला जो काही आदिवासी आणि धनगर समाजाचा जो काही आरक्षणाचा मुद्दा चालू आहे त्या मुद्द्यावर जे काही हे मिंदे सरकारने जो काही की आम्ही आदिवासी आदिवासी समाजात धनगर समाजाचा समावेश करू, त्यांना आरक्षण देऊ, जो काही हा मुद्दा जी आर काढतायत तर त्या संदर्भात नाशिकमध्ये द्वारका सर्कल या ठिकाणी येत्या तीस तारखेला आम्ही हा रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे.
तीस सप्टेंबर या रोजी आदिवासीमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ नये याबाबत आम्ही स द्वारका सर्कल या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन ठेवलेलं आहे. तर माझं आदिवासी बांधवांना आव्हान आहे, खरंच त्याच्या अंगात आदिवासी रक्त असेल त्यांनी ह्या आंदोलनाला हजर राहावा, उपस्थित राहावा. आंदोलन हे एक संघटनेचं नसून तर आधी आदिवासी समाजाचं आहे, हे सर्वात प्रथम सगळ्या आदिवासी बांधवांनी लक्षात घ्या.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.